ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महिलेला बोलण्यात गुंतवून तिच्या कानातील सोन्याच्या रिंगा चोरट्याने लंपास केल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत. लता पायगुडे असं महिलेचं नाव आहे. संध्याकाळी 7:30च्या सुमारास लता पायगुडे या कॅम्प नंबर 4 येथील मोरिया नगरी रस्त्यावरील कृष्णा मॅरेज हॉल समोरून जात होत्या. त्यावेळेस दोन अज्ञात चोरट्यांनी प्रथम पायगुडे यांना बोलण्यात गुंतवलं. त्यानंतर तुमच्याकडील सोन्याच्या कानातले मी रुमालात बांधून ठेवतो असं सांगितलं. पायगुडे यांनी विश्वासाने ते कानातले त्या इसमास दिले आणि त्या व्यक्तींनी रुमाल पायगुडे यांना देऊन तिथून निघून गेले. मात्र पायगुडे यांनी रुमाल उघडला तेव्हा त्यांना धक्काच बसला, कारण त्यांच्या सोन्याच्या कानातल्या जागी तिथे माती निघाली. मात्र सदर महिलेशी बोलताना ते दोन चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले.
मेरा नाम लता बंडू पायगुडे है. भाजी घ्यायला गेले होते मी मार्केटमध्ये. भाजी घेऊन येताना गावदेवी मंदिर बशी माझ्या पाठीमागे दोन मुलं आले. आंटी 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 करत करत मला तिथं पुढे घेऊन आले. कृष्ण हॉलच्या समोर आणलं, तिथं एका शिडीवर बसवलं. मला बोलले, मावशी मला पैसे नाही, मला पैसे नाही केलं. तर मी तेवढ्यांना हटकून दिलं की ए नाही, माझ्याकडे पैसे नाही. तिथून पुढं मला पुढं नेलं, अजून पुढं नेलं, तिथं बसवलं, शिडीवर बसवलं, पायरीवरती बसवलं. मला बोलले, मावशी कानातलं द्या, पटकन कानातलं द्या.
तुम्हाला
बोलले, रुमाल दिला, रुमालात काढलं मी कानातलं, रुमालात ठेवलं, बांधलं त्यांनी, माझ्या पिशवीत दिलं, परत मलाच दिलं. ते बोलले, हे तुमच्या जवळ ठेवा आणती म्हणून ठेवलं. आणि ते 2 मिनिटं पुढे गेले आणि मी अशी मागं फिरले आणि खोलून बघते ते त्याच्यात माती निघाली त्या रुमालामध्ये.
मला फसवलं गेलं आहे.
मला फसवलं गेलं त्या लोकांनी. त्यांच्या बोलण्या बोलण्यात मला समजून आलं नाही की काय करायचं, की काय करतात हे मुलं माझ्यासोबत, हे मला समजलं नाही पुढं त्याच्यात.
त्यांना पकडा आणि कारवाई
इस घटना को लेकर आपने पुलिस में शिकायत की है?
केली.
हो, केली.
पुलिस ने क्या कहा?
पोलीस
आश्वासन दिलंय की आम्ही कारवाई करू.
करू म्हणून.
ही FIR है. कल मम्मी मेरी भाजी लाने के लिए गई थी 7 बजे गणपत नगर के पास नागकन्या मंदिर में. वहाँ से आते समय गाँव देवी मंदिर के तरफ दो लड़के आए और मम्मी को बातों में उलझा के उनके हाथ में कुछ चीज़ दिया. उसके बाद वो मम्मी को लेते हुए कृष्णा मैरिज हॉल मौर्या नगरी रोड से लेके गौरव ट्रांसपोर्ट तक लेके आए. वहाँ पे बिठाने के बाद मम्मी को कुछ मांगने लगे, जैसे कान का सोने का था उनके और एक वेल था, तो उनके कान का मांगने लगे और मम्मी से मांग के वो रुमाल में बांधते निकल गए. तो इसमें मम्मी का नुकसान हो गया है. हम पुलिस स्टेशन में गए थे, वहाँ पे पुलिस से इस बारे में बताए हमने, उन्होंने बोला कि आप एफआईआर दाखिल करो, तो हमने एफआईआर दाखिल की। ये उसकी सीट है। वो बोले कि हम जल्द से जल्द इसके बारे में जांच करेंगे और आपको पता करेंगे। तो हमने वही रोड के सीसीटीवी फुटेज हमने चेक किए, उसमें हमको कुछ पिक्चर मिला है, तो हम वही अभी पुलिस चौकी में जाके जमा करेंगे। उसके आधार पे हमको पुलिस सहायता करेगी।
या प्रकरणी महिलेने विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून पोलीस अधिक तपास करतायत. आकाश सहाने.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.